लोकशाहीमध्ये चर्चा, संवाद आणि मतभेद असणे हे जिवंतपणाचे लक्षण मानले जाते. पण जेव्हा हे मतभेद रस्त्यावरील वादाचे रूप धारण करतात आणि लोकप्रतिनिधी एकामेकांवर वस्तू फेकून मारण्यापर्यंत खाली घसरतात, तेव्हा मात्र लोकशाहीच्या मूल्यांवर प्रश्नचिन्ह उभे राहते. महाराष्ट्राच्या अकोला महानगरपालिकेतून अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे. भाजपचा महापौर निवडून येताच राजकारण इतके तापले की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी थेट एम I एमच्या नगरसेवकांवर सभागृहातच बांगड्या फेकल्या. ही घटना केवळ एका शहरापुरती मर्यादित नसून ती आपल्या देशातील राजकीय संस्कृतीच्या घसरल्या स्तराचे दर्शन घडवते. आजच्या या विशेष भागात आपण पाहणार आहोत की नक्की काय घडलं अकोल्यात, कशामुळे हा वाद पेटला आणि यामागचे पडद्यामागचे राजकारण काय आहे ते. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Akola महानगरपालिकेत महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. अपेक्षेप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे आपले वर्चस्व सिद्ध करत महापौर पदावर ताबा मिळवला. मात्र या निवडणुकीच्या निकालापेक्षा निकालादरम्यान आणि निकालानंतर जे घडले त्याने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. काँग्रेस आणि एम I am या दोन पक्षांमध्ये गेल्या काही काळापासून छुप्या युतीवरून आणि वोट बँकवरून संघर्ष सुरू आहे. काँग्रेसच्या वतीने असा आरोप करण्यात आला आहे की एम I एमने भाजपला अप्रत्यक्षपणे मदत केली किंवा तटस्थ राहून भाजपचा मार्ग मोकळा केला. काँग्रेसच्या मते एम I am स्वतःला भाजप विरोधी म्हणवते, पण जेव्हा कृतीची वेळ येते तेव्हा त्यांच्या भूमिकेमुळे भाजपलाच फायदा होतो. याच रागातून काँग्रेसचे नगरसेवक आणि कार्यकर्ते आक्रमक झाले. सभागृहाचे कामकाज सुरू असतानाच काँग्रेस कार्यकर्त्यांनी एम I एमच्या नगरसेवकांच्या दिशेने बांगड्या फेकल्या. तुमचे हे कसले राजकारण, तुम्ही भाजपची बी टीम आहात, अशा घोषणाबाजींनी परिसर दणाणून गेला. स्त्रियांच्या दागिन्यांचा म्हणजेच बांगड्यांचा वापर इथे नामर्दपणा किंवा भ्याडपणा दर्शवण्यासाठी उपरोधिकपणे करण्यात आला, जो स्वतःच एक वादाचा मुद्दा ठरला. केवळ बांगड्या फेकून हे कार्यकर्ते थांबले नाहीत, तर त्यांनी सभागृहात प्रचंड घोषणाबाजी केली. एम I एमच्या नगरसेवकांनीही याला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला, ज्यामुळे काही काळ तिथे तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सुरक्षा रक्षकांनी मध्यस्थी करावी लागली, पण तोपर्यंत लोकशाहीच्या या पवित्र सभागृहाची अब्रू विषेवर टांगली गेली होती. या संपूर्ण गोंधळात भाजपचा विजय सुखर झाला. विरोधक जर एकत्र राहिले असते तर चित्र वेगळे दिसले असते, पण काँग्रेस आणि एम I am यांच्यातील हा कलगीतुरा हे स्पष्ट करतो की भाजप विरोधी आघाडीत आजही समन्वयाचा मोठा अभाव आहे. मित्रांनो, आपण अनेकदा पाहतो की आपल्या संसदेत किंवा विधानसभांमध्ये लोकप्रतिनिधी एकामेकांवर कागद फेकतात, माईक तोडतात, एकामेकांच्या अंगावर धावून जातात आणि अकोल्यात घडल्याप्रमाणे बांगड्यांसारख्या वस्तूंचा वापर करून अपमान करण्याचा प्रयत्न करतात. आपल्या देशातील राजकारण अनेकदा वैयक्तिक द्वेषावर आधारित असते.
पाश्चात्य देशात म्हणजेच ब्रिटन देश किंवा इतर विरोधाला एक वैचारिक बैठक असते. तिथे संसदेत वादविवाद होतात, पण ते मुद्द्यांवर आधारित असतात. तिथे जेव्हा एखादा निर्णय घेतला जातो तेव्हा विरोधी पक्ष त्यांचे असहमतीचे मुद्दे मांडतो, पण बहुमताचा आदरही राखला जातो. आपल्याकडे मात्र मी जिंकलो नाही तर खेळच होऊ देणार नाही ही बालिश प्रवृत्ती अधिक दिसून येते. पाश्चात्य लोकशाहीमध्ये शालीनता पाळली जाते. तिथे संसदेत गोंधळ घालण्यापेक्षा संसदीय समित्यांमध्ये बसून कायद्यातील त्रुटी काढण्यावर भर दिला जातो. आपल्याकडे संसदेचे कामकाज थांबवणे हे शौर्याचे काम मानले जाते. जनतेचा कोट्यावधी रुपयांचा टॅक्स अशा गोंधळात वाया जातो, याचे भान आपल्या नेत्यांना राहत नाही. मीडियाचे लक्ष वेधून घेण्यासाठी अनेकदा असे तमाशे केले जातात. शांतपणे केलेल्या भाषणांपेक्षा सभागृहात घातलेला गोंधळ बातमीच्या हेडलाईनमध्ये लवकर येतो, हे नेत्यांना ठाऊक आहे. त्यामुळेच ते प्रौढ म्हणून वागण्याऐवजी मुलांसारखे वागतात. मित्रांनो, जोपर्यंत जनता आपल्या नेत्यांना त्यांच्या वर्तणुकीबद्दल जाब विचारत नाही आणि केवळ मुद्द्यांवर आधारित राजकारणाला पाठिंबा देत नाही, तोपर्यंत आपल्या संसद भवनात किंवा महानगरपालिकेत असे बालिश प्रकार थांबणार नाही. आपल्याला पाश्चात्य देशांकडून सत्तेचा विरोध करण्याची सभ्य पद्धत शिकण्याची नितांत गरज आहे. लोकशाही म्हणजे गोंधळ नव्हे, तर लोकशाही म्हणजे सुसंवाद आहे, हे आपल्या नेत्यांनी समजून घ्यायला हवे. अकोल्यातील या घटनेने हे सिद्ध केले आहे की सत्तेच्या खेळात नैतिकतेचा विसर पडत चालला आहे. बांगड्या फेकणे किंवा एकामेकांवर चिखलफेक करणे यातून जनतेचे प्रश्न सुटणार नाहीत. ही घटना केवळ अकोल्यापुरती मर्यादित नसून राज्याच्या राजकारणात आगामी काळात काँग्रेस आणि एम I am यांच्यातील संघर्ष किती तीव्र होणार याचे हे संकेत आहे. आता यावर एम I am काय कायदेशीर पावले उचलते आणि भाजप या गोंधळाचा राजकीय फायदा कसा घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणावर तुमचे काय मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol M H आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.